नमस्कार. तुम्हाला काय त्रास होता?
मला माझं कंबर आणि गुडघे खूप दुखायचे. मला उभं पण राहायला येत नव्हतं.
अच्छा.
आणि चालायला तर बिलकुलच येत नव्हतं. खाली मांडी घालून बसायला येत नव्हतं.
मांडी घालून बसायला पण येत नव्हतं, चालायला पण येत नव्हतं.
नाही. नाही.
किती दिवसापासून त्रास होता हा?
मला जवळजवळ 15-16 वर्षापासून त्रास होता. मी खूप आयुर्वेदिक गोळ्या खाल्ल्या.
अच्छा.
पण मला तर काहीच फरक नाही पडला.
अच्छा.
मी तुमचं यूट्यूबवर हे सगळं बघितलं आणि मी माझ्या मुलाला घेऊन आले.
बरोबर.
मी कालपासून आलेली आहे, तर आज माझा नंबर लागला आणि तुम्ही मला खूप चांगली ट्रीटमेंट दिली.
नंबर लागला.
नाही तर असं उभं राहत येत नव्हतं मला, कशाला तरी धरून उभं राहावं लागतं.
धरून राहावं लागायचं.
हो.
आता किती आराम वाटतंय तुम्हाला?
खूप आराम वाटतो मला.
खूप वाटतंय.
हो.
बसायला उठायला काय वाटलं आता?
नाही, आता मी बसून पाहिलं, बरं वाटलं मला एकदम. आणि असं उभं तर राहताच येत नव्हतं, कशाला तरी पकडून मला उभं राहावं लागायचं.
बरं वाटलं ना? अच्छा. अच्छा.
बिलकुलच उभं राहता येत नव्हतं मला.
बरोबर.
आणि कंबर पण खूप दुखायचं माझं. अशी ट्रीटमेंट मला कधीच कुठं भेटली नाही.
नाही.
खूप डॉक्टर बघितले मी, खूप. आणि मी नाशिक जिल्ह्यातलीच आहे, चांदवड तालुक्यातली, पण मुंबईला राहते.
हां, चांदवड तालुका. बरं बरं.
तर हे तुमचं ऐकून सगळं म्हणून मी माझ्या मुलाला घेऊन आले, का मला घेऊन चल तिथपर्यंत, मला मला माझी ट्रीटमेंट करू दे.
हम्म, हम्म. आता समाधानी आहात बुवा तुम्ही समाधानी आहात.
खूप समाधानी वाटलं, खूप. आणि माझ्या मैत्रिणीला पण माझ्यासारखंच असं झालेलं आहे, मी त्यांना पण घेऊन येईल तुमच्याकडे.
खूपच. हम्म. बरं बरं. नक्कीच आपल्याला जर असाच कंबरदुखीचा किंवा गुडघ्यांचा जर त्रास असेल तर तुम्हाला पण आराम मिळू शकतो.
हो, हो.
तुमच्यासारखाच पेशंट जर असतील त्यांना काय सांगशाल तुम्ही?
मी त्यांना सांगाल का मी गेले होते तिथं, मी यूट्यूबवर बघितलं बरेच वेळेस. मी तुम्हाला चिकार वेळेस फोन केले, पण तुमचे फोन काही कोणी उचलत नाही. पण मग मी अशी स्वतःहूनच आले, तर मी स्वतः जाईल आणि स्वतः डॉक्टरांना भेटून आणि माझी व्यथा सांगाल त्यांना.
गर्दीमुळे उचलत नाही. बरोबर. बरोबर.
तर मी आले, तुम्हाला सांगितलं आणि मला खूप चांगली ट्रीटमेंट भेटली. मी माझ्या मैत्रिणीला जाऊन मला असं झालं मी कधी जाईल आणि त्यांना सांगाल का चला माझ्याबरोबर, मी स्वतः त्यांना घेऊन येईल.
बरोबर. धन्यवाद मावशी, धन्यवाद.